नमस्कार, मी Anuradha. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आहे गौरीबाबत असलेल्या शंका कुशंका या बाबतीत. तर मला भरपूर लोकांच्या कमेंट्स आल्या होत्या की गौरी कोणी बसवाव्यात किंवा ताई आमच्याकडे गौरी नसतात परंतु मला गौरी आवडतात, मग मला गौरी बसवायच्या आहेत. त्याचबरोबर जर एखाद्याला गौरी बसवाय बसवणार असेल तर त्या कोणाकडून घ्याव्यात. एखाद्याला असा प्रश्न पडलेला असतो की मुखवटे कधी बदलायचे, त्याचबरोबर पहिल्या वर्षी गौरी कशा बसवायच्या, अशा बरेच कमेंट आलेल्या होत्या. तर त्या सर्व कमेंटची मी उत्तरं या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर सर्वात पहिला जो प्रश्न किंवा कमेंट होती ती अशी होती की गौरी कोणी बसवाव्यात. तुम्हाला जर गौरीची आवड असेल तर असं होत नाही की तुम्हाला गौरी आवडतात म्हणून तुम्ही मार्केटमध्ये गेला आणि मार्केटमधून मुखवटे घेऊन आला आणि गौराई बसवल्या. तर गौरी या अशा बसवायच्या नसतात. तर गौरी विसर्जनच्या दिवशी आपण जे दोरे घेतो ते दोरे कुठेतरी पुरून ठेवले जातात. त्याचबरोबर आपल्या जुने झालेल्या गौरीचे मुखवटेसुद्धा विसर्जित केले जातात किंवा पुरून ठेवले जातात. तर या मुखवटे किंवा दोरे यापैकी जर तुम्हाला एखादी वस्तू सापडली असेल तरच तुम्ही गौराई बसवू शकता. अदरवाईज आपल्याला गौरी बसवायला परमिशन नाही आहे किंवा गौरी असंच बसवणं हे जे आहे ते अपशकून मानलं जातं. तर मनाने गौरी कोण घेऊ शकतं किंवा बसवू शकतं? समजा तुमच्या सासूकडे गौरी होती आणि सासूबाईंनी तुमच्या थोरल्या जावेला ती गौरी दिली आहे तर तुम्ही गौरी बसवू शकता. तर तुम्ही ही मग दुसऱ्या नातेवाईकांकडनं गौरी घेऊन बसवू शकता. परंतु जर तुमच्याकडे पूर्वीपासूनच तुमच्या घरामध्ये कोणाकडे गौरी नसेल तर जर तुम्हाला गौरी किंवा दोरा सापडला तरच गौरी बसवायची आहे. यानंतर नंतरची कमेंट होती गौरी कोणाकडून घ्याव्यात. तर ॲक्च्युली मी गौरी कोणाकडून घ्याव्यात किंवा कोणी बसवाव्यात यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे चॅनलवरती, तो तुम्ही बघू शकता. तर आपल्याला गौरी या आपली आईकडून किंवा नंदेकडून किंवा मामीकडून, बहिणीकडून अशा कुठल्याही एका नातेवाईकाकडून घ्यायच्या आहेत. आणि जर तुमच्या रिलेशनमध्ये कोणाकडेच गौरी नसतील तर या ज्या गौरी आहेत त्या तुम्ही तुमच्या मैत्रिणीकडून सुद्धा घेऊ शकता. यानंतर ची जी कमेंट होती ती खूप महत्त्वाची म्हणजे गौरी मुखवटे कधी बदलावेत. तर गौरीचे जे मुखवटे आहेत, जर तुमच्या गौरी जुन्या झाल्या असतील, त्याचा रंग थोडासा उतरला असेल किंवा नाकाला किंवा कानाला थोडाफार टीच टिचलं असेल तर तुम्ही तुमची इच्छा असेल तर या गौरी ब म्हणजे बदलू शकता. परंतु मी तर असं सजेस्ट करेल, तुमच्या गौरी खूप छान असतील आणि थोडासा कलर उतरला असेल, किंवा कुठेतरी थोडंसं टिचलं असेल तर या गौरी तुम्ही कुंभाराकडे घेऊन जाऊ शकता आणि कुंभारदादांकडून या ज्या गौरी आहेत त्यांना व्यवस्थित छान असं पेंट करून घेऊ शकता, रंगकाम करून घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे गौरीचे मुखवटे बदलणं कधी गरजेचं असतं? समजा तुमच्या घरामध्ये कुणाचं दुःखद निधन झालं असेल, म्हणजे जे सख्खे आहेत त्यांचे, सपोज दीर, जाव किंवा सासूबाई, सासरे असे तुमचे सख्खे असतील कुणी एक्सपायर झालेले किंवा दुःखद निधन झालेले, तरच आपल्याला हे मुखवटे बदलायचे आहेत. अदरवाईज आपल्याला मुखवटे बदलायचे नाहीत. जर तुमचं घरातलं चुलत कुणी असेल तर त्यासाठी आपल्याला मुखवटे बदलण्याची बिलकुल गरज नाही आहे. तर तर अशा पद्धतीने तुम्ही हे जे मुखवटे आहेत ते तुमच्या जवळचं कुणी वारलं असेल किंवा देवाघरी देवाज्ञा झाली असेल तरच बदलायचे आहेत. यानंतर बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की पहिल्या वर्षी गौरी कशा बसवाव्या. समजा एखाद्याकडून आम्हाला गौरी आलेल्या आहेत किंवा मुलाचं लग्न झाल्यानंतर आपल्याला मुलाच्या सासरकडून गौरी येतात, तर पहिल्या वर्षी गौरी या आपल्याला पाटावरतीच बसवायच्या असतात, त्या उभ्या करायच्या नसतात. तर पाटावरती आपल्याला कपडा अंथरून टाकायचा आहे, त्यावरती तांदळाची किंवा कुठल्याही धान्याची रास घालायची आहे, त्यावरती आपल्याला कलश पूजन करायचं आहे. कलशामध्ये ताम सुपारी, पान, त्याचबरोबर हळदी कुंकू, त्याचबरोबर अक्षदा, असं नाणं, हे सगळ्या गोष्टी टाकायच्या आहेत. कलशावरती पानं ठेवायची आहेत खाऊची, त्यावरती नारळ ठेवायचा आहे. कलश पूजन करून दोन्ही बाजूंना दोन गौरी बसवायच्या आहेत. तरी पहिल्या वर्षी गौरी या पाटावरतीच बसवायच्या असतात. त्यानंतरचा जो महत्त्वाचा प्रश्न होता किंवा महत्त्वाची कमेंट होती ती म्हणजे घरात जर सुतक किंवा मासिक धर्म असेल तर काय करावे? जर त्या व्यक्तीला मृत होऊन पंधरा दिवस झालेले असतील तर त्यानंतर तुम्ही गौराई बसवू शकता, कारण गौरीला आपण वर्षभरातून वर्षातून एकदाच बाहेर काढतो, त्यामुळे आपण वर्षभर पुन्हा त्यांना घरात असंच ठेवू शकत नाही. तर ज्यावेळेस आपल्या घरामध्ये सुतक असतं म्हणजे मृत पावलेली जी व्यक्ती आहे त्याचं वर्ष श्राद्ध झालेलं नसतं, त्याच्या अगोदरसुद्धा आपण गौराई बसवू शकतो आणि बसवायचीच असते आपल्याला ती गौराई. परंतु ही जी गौराई आहे ती फार आपल्याला थाटामाटात अशी बसवायची नसते, ती पाटावरतीच बसवायची असते. आणि बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की आमच्या घरामध्ये असं असं झालेलं आहे, वर्ष झालं नाही, त्यामुळे आम्ही असे असे गोडाचे वगैरे पदार्थ करू शकत नाही. परंतु आपण त्या व्यक्तीच्या महिन्यासाठी वगैरे किंवा काही वेगळं असेल तर आपण घरामध्ये गोडधोड करतोच, त्यामुळे गौराईलासुद्धा आपल्याला तसंच ठेवायचं नाही आहे. गौराईलासुद्धा आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे आणि मै नैवेद्य दाखवायचाच आहे. तर जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला जर मासिक पाळी आलेली असेल आणि त्यामुळे जर तुम्ही गौरी बसवू शकत नसाल आणि तुमच्या घरामध्ये दुसरी जर व्यक्ती कोणी नसेल गौरी बसवण्यासाठी, तर तुम्ही ही जी गौरी आहे ती मैत्रिणीकडून बसवून घेऊ शकता किंवा तुमच्याच आडनावाचे म्हणजे तुमच्या भावकीतले जे लोक असतात त्यांच्याकडून सुद्धा ही गौरी बसवून घेऊ शकता. परंतु आपल्याला गौरी तशीच घरात ठेवायची नाही आहे. गौरीला बाहेर काढून तिचं जे सर्व साजशृंगार आहे तो करून गौरीला आपल्याला उभा करायची आहे, जर तुमच्या तुम्हाला मासिक धर्म असेल तर. आणि त्याचबरोबर किंवा तुम्ही तुमच्या नातेवाईकांकडून सुद्धा ही जी गौरी आहे ती बसवून घेऊ शकता. तर I hope तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मिळालेले असतील. आणि जर तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट मध्ये मला विचारू शकता. तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देण्याचा प्रयत्न मी करेल. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.